आणि यानंतर आता अमरावतीमधून एक महत्त्वाची बातमी. अमरावती मतदारसंघामध्ये महायुतीत सध्या चांगलाच पेच निर्माण झालाय. अमरावती विधानसभेसाठी भाजपचे माजी मंत्री Jagdish Gupta यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. तर हा मतदारसंघ खरं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुटणार असल्याचं निश्चित झालंय. Sulbha Khodke यांची उमेदवारी जवळपास निश्चितच मानली जाते. 2019 मध्ये Sulbha Khodke या काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या. यंदा त्या अजित पवारांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. तर Jagdish Gupta यांचा जुन्या जाणत्या पदाधिकाऱ्यांशी खरं तर चांगला संबंध आहे, त्यांची नाळ त्यांच्याशी जुळलेली आहे. तर खोडके दाम्पत्याची अल्पसंख्याक यांच्या मतांवर पकड असल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे आता उमेदवारी नेमकी कुणाला द्यायची असा पेच कायम आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.